Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका विषयाशी अनुसरून बोलणार आहोत. कराड तालुक्यातील शामगाव या गावातील एक सर्वसामान्य कुटुंबातील सैन्यामध्ये भरती झालेला व सैन्यातून सेवानिवृत्त झालेल्या धनाजी पोळ यांनी जे विविध उपक्रम राबवून गावातील तरुण पिढी, तरुण मुलींना आणि त्याचबरोबर विविध स्तरातून आलेल्या लोकांना कशाप्रकारे योगदान दिलेलं आहे. Shardul academy, Shardul health cover, Shardul tour and travels आणि शार्दूल ॲम्ब्युलन्स. जर खरं पाहायला गेलं तर समाज जे कार्य त्यांच्या हातून कसं घडतं आहे आपण बघायला मिळतो आहे. व्यसनापासून जी तरुण पिढी आहे त्यांना कसं दूर ठेवता येईल, तरुण पिढीला नवीन दिशा, नवीन चालना आणि नवीन भरारी आणि सैन्याबद्दलचं जे अतुलनीय प्रेम आहे, सैन्यातील ज्या भावना आहेत, सैनिकांचं जे मनोगत आहे आणि सैनिकांनी दिलेलं जे भारताला जे योगदान आहे, अशा विविध विशेष अनुसरून जी व्यक्ती Dhanaji Pol para commando special force हा सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर ही व्यक्ती तिथंच थांबली नाही आहे. अनेक समाज उपयोगी ज्येष्ठ नागरिकसाठी बसण्याची आसन व्यवस्था असेल, आज गाव पातळीवरती खेडेगावामध्ये मुलींसाठी प्रशिक्षण व्यवस्था, तरुण पिढीला ही एक चालना आहे. तरुण पिढीला कर्तृत्व आणि नेतृत्वशील एक बनवण्याचं एक जे सामर्थ्य त्यांनी दाखवलेलं आहे, खरंच नवकेसरी न्यूज आणि नवकेसरी वृत्तपत्र समूह ह्यांच्या नात्याने मी नवकेसरी संपादक सागर पाटील त्यांचं अभिनंदन करतो. खरं येणाऱ्या तरुण पिढीला त्यांचा एक आदर्श घेण्यासारखा आहे आणि आदर्शातून खरंच एक शामगावचा जो विकास आहे आणि शामगावच्या भरभराटीसाठी खरंच त्यांचं योगदान लाख मोलाचं ठरणार आहे. शामगावमध्ये अनेक दिग्गज, अनेक अष्टपैलू खेळाडू, अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर राजकारणात सक्रिय काही व्यक्ती बी आपल्या शामगावमध्ये बघायला मिळतील. शामगाव हे गाव शंभूमाता देवाच्या पदस्पर्शाने पावनं झालेले गाव आहे. अनेक सांस्कृतिक आणि परंपरा जपलेलं गाव आहे आणि काही काळामध्येच ह्या शामगावला जे एक नवलौकिक असं नाव जे मिळालं, ते शार्दूल अकादमी, शार्दूल हेल्थ क्लब आणि विविध ज्यांनी काढलेले जे समाजोपयोगी जे कार्य आहे, खरं म्हणायला गेलं तर त्यांच्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला Nav Kesari या न्यूज पत्राचा सलाम. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.